मित्रांनो, इथे माझ्या मागच्या मागून ना रोड क्रॉस करून तिथे पण कांदे होते. आता रोड क्रॉस करून मी ह्या बाजूला आलोय. हे पण पूर्ण वाशीचं पूर्ण कांदा मार्केटच आहे. आता इकडे बघूया ह्या बाजूला काय रेट चालू होतो. आज आहे बघ, क्या है तेरा नाम?
फैजान.
कहाँ से आया फैजान?
गवंडी.
गवंडी से इधर क्यों आया है?
आलू कांदा लेने.
आलू कांदा लेना है. किसके साथ आया? रुक. फैजान भेटलेला, फैजान आलू कांदा घ्यायला आलाय गोवंडीवरून. बघूया कांद्यांचा अजून काय रेट आहे. किती सुंदर माहिती दिली आहे. काय म्हणालात नाव?
विशाल विशाल मिसाळ.
वि विशाल मिसाळ याने चांगली माहिती दिली आहे. मध्यंतरी ना कांदा एक्सपोर्ट होत होता तेव्हा जे आपल्या रिटेल भाव आहे इकडे तो जरा जास्त झालेला. आता एक्सपोर्ट परत सरकारने बंद केलं आहे तर कांद्यांचा भाव परत कमी झाला आहे, बरोबर.
नॉर्मलमध्ये आला.
आता हे जे आहे ना यांचा रोजचा धंदा आहे. इकडे आहे ना दर महिन्याला येतात ते कांदे घेतात आणि आपल्या
मध्ये तशी पाच मार्केट आहेत, पण तुम्हाला कुठल्या मार्केटला जायचं आहे त्याच्यावरती अवलंबून.
ओके बरोबर. एपीएमसी मध्ये बघा, आता एपीएमसी मार्केट एवढं मोठं आहे ना, भाजी मार्केट वेगळं आहे, फळभाजी मार्केट फळ वगैरे जे हे आहे ते वेगळं आहे, कांदा बटाटा लसूण वेगळं आहे. अशा प्रकारचे पाच प- वेगळ्या वेगळ्या प्रकारचे मार्केट इथे आहेत. तर तुम्हाला कोणत्या मार्केटमध्ये जायचं आहे ना ते पण डिपेंड करतं इकडे येण्यासाठी. गुड मॉर्निंग मित्रांनो, मी हरेश बाने H B Sunday या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. एपीएमसी आज आपण पुन्हा एकदा आलेलो आहोत. आंब्यांचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर आज एपीएमसी मार्केटमध्ये पुन्हा आपण आलेलो आहोत. मे महिना ऑलमोस्ट पूर्ण संपलेला आहे आणि कांद्यांचे रेट आता गगनाला भिडण्याच्या तयारीत आहेत. तर त्याच्या अगोदरच आपण कांदे स्वस्त आहेत तोपर्यंत आज आपण एपीएमसी मार्केटमध्ये कांदे घेण्यासाठी आलेलो आहोत. आणि आज आपण एपीएमसी मार्केटमध्ये बघणार आहोत की कांद्यांचे रेट काय चालू आहेत आणि आज इथे आपल्यापर्यंत पूर्ण माहिती पोहोचवण्याचा पूर्ण पूर्ण प्रयत्न करणार आहोत. चला तर मग बघूया आज कांद्यांचे काय रेट आहेत. तर मित्रांनो, आपण इथूनच सुरुवात करूया. पहिल्याच दुकानावर आहे. आजी काय आहे, कसा आहे कांदा?
एकवीस रुपये एक.
हा एकवीस रुपये आहे मोठा कांदा. हा बघा मित्रांनो, मोठा आहे पूर्ण, एकवीस रुपये आहे.
वतूर आहे, वतूर.
मथुर कांदा आहे, मथुर. आणि हा
जो नाशिक आहे तो
हा नाशिकचा कांदा आहे का? दहा रुपये. थोड
लसूण आहे दोनशे रुपये.
लसूण दोनशे रुपये.
ह्यो अडीचशे रुपये. ह्यो पाच किलो नाही, ह्यो पाच किलो एक हजार पन्नासचा आहे, दोनशे दहा रुपये किलो आहे ह्यो.
हा अडीचशे रुपये. आणि तो तुटलेला तुटला अच्छा
दोनशे दहा रुपये किलो आहे.
ओके. ह्याच्यात काय कमी होणार का?
ह्यो वतूरचा आहे ना, ह्यो एक नंबर म्हणजे एक वर्षभर राहतो ह्यो कांदा.
अच्छा.
आणि ह्यो नाशिक आहे तो लगेच सडून जातोय.
मित्रांनो, आपण पुढच्या दुकानात आलोय. इथे खूप गर्दी आहे. बघा किती प्रकारे गर्दी आहे आणि कांदेच कांदे लागलेत पूर्ण पूर्ण गोडाऊनच्या गोडाऊन भरलेलं आहे.
मार्केटला.
इकडे पण कांदे आहेत. दादा काय रेट आहे? सतरा रुपये. बघा हा काय कांदा आहे, हा काय कांदा आहे? म्हणजे त्याच्यात व्हरायटी असेल ना, कुठचा आहे काय, नाशिकचा आहे? एवढं नाही, वतूर आहे हा.
हा, ओतूर आहे, ओतूरच आहे.
आणि हा अच्छा नाशिक.
नाशिकचे पण येतात, ओतूरचे पण येतात.
अच्छा, कुठून कुठून येतात एक थोडीशी माहिती, म्हणजे कांदे कोण राज्यातून किंवा जिल्ह्यातून, कोणत्या कोणत्या राज्यातून जिल्ह्यातून येतात?
आपलं पुण्यावरून, नाशिकवरून, सोलापूरचे येतात, असे सगळ्यातून कांदे येतात.
अच्छा, ओके ओके. आता मे महिना चालू आहे तर कांदे साधारण थोडे स्वस्त असतील. जसं जसं आता पाऊस चालू होईल तर कांदे महाग होत जातील, बरोबर?
हा, कांदे महाग होत जातात. आताच महाग आहेत, आता एकवीस बावीस रुपये कांदे आहेत.
हां मित्रांनो, आता सध्या मे महिना पूर्ण संपुष्टात आला आहे आणि जसं जसं आता पाऊस सुरू होईल कांदे अजून महाग होत जातील.
बाहेर रिटेलला
दादांनी आताच आपल्याला सांगितलं कांदे जे आहेत पुन्हा नाशिक आणि इतर राज्यातून पण इकडे कांदे आणले जातात, इतर जिल्ह्यातून पण कांदे इकडे आणले जातात. चला तर मग पुढे बघूया.
ते कोणच घ्यावी लागते.
गोणीच घ्या, तसं किलोवर वगैरे देणार.
इथं पाच किलो दहा किलो नाहीत भेटत.
अच्छा
चल ते ते चल बाळा
मित्रांनो, इथे बटाटी पण ठेवली आहेत, लाल बटाटी आहेत. कशी दादा, कशी? पंचवीस रुपये किलो लाल बटाटी. पुढे बघूया. पूर्ण मार्केटमध्ये ना कांदेच कांदे आहेत. मी आता कांद्यांच्या एका सेक्शनमध्ये फक्त घुसलो आहे, तर तुम्ही बघू शकता की अशा प्रकारे कांदे आहेत. इथे बघूया कसे आहे दादा? काय वीस रुपये? हा वीस रुपये. कसं घ्यायचं तर का फक्त गोणीने देणार की किलो वगैरे तसं पण देणार?
दोन्हीच घ्यावे लागतात.
फक्त गोणीच घ्यावी लागणार. बाकी कोणता कोणता कांदा आहे, म्हणजे त्याच्यामध्ये काय व्हरायटी वगैरे काय? म्हणजे आता मी एक ऐकलंय की वथूर काय मथूर काहीतरी प्रकारचा कांदा आहे, उथूर.
ओतूर ओतूर ओतूर.
आता त्याच्या व्यतिरिक्त पण अजून कोणता कांदा येतो का?
एक Pune side, Nashik side, Nagar side असे सेंटर, म्हणजे सेंटर वाईज कांदे गावामध्ये.
असे कांदे तीन प्रकार आहेत कांद्यांचे. ओके. आता त्यातल्या त्यात चांगला कांदा कोणता आहे?
ओतूर भागातले, पुणे जिल्ह्यातले.
वथूरच कांदा त्यातल्या. वथूर एक म्हणजे ठिकाण आहे का?
हा, पुणे जिल्ह्यातले एक कांदा.
पुणे जिल्हा. ओके ओके, thank you दादा.
नाही नाही, पंधरा रुपये.
हे बघा इथे पण कांदे लावलेत, इकडे पण आहे. दादा कसं आहे? एकवीस रुपये. आणि हा हा काहीतरी पंधरा सांगितलेलास ना? हा पंधरा रुपये आहे. मित्रांनो, इथे जर तुम्ही कांदे घेताय ना तर किलो किंवा जसं तुम्ही तुमच्या एरियात किलो किंवा ह्याच्यावर घेता ना तसं नाही, तुम्हाला पूर्ण गोणीच घ्यावी लागणार इकडे जर तुम्ही कांदे घेताय तर. चला अजून बघूया बटाट्याचे पण रेट बघूया आता काय.
बटाटे
दादा कशी बटाटी? वीस रुपये. हे बघा बटाटी वीस रुपये, मोठी आहेत चांगली. बटाट्यांचं पण कसं असेल, गोणीच घ्यावी लागेल की असं पूर्ण गोरणीच घ्यावी लागेल?
गोणी गोणी
किती किलोची असते गोणी?
पन्नास बावन्न.
पन्नास बावन्न किलोची पूर्ण गोणीच घ्यावी लागेल. आणि त्याच्यामध्ये थोडेफार वर जास्त खाली जास्त कराल ना, बार्गेनिंग करेल तर कस्टमरनुसार?
नाही नाही,
तसं नाही, एक फिक्स रेट तुम्ही जे. अच्छा, कोणत्या कोणत्या थोडीशी माहिती द्याल का मार्केटमध्ये? म्हणजे ही जी बटाटी तुम्ही आणता, आता कांदे कसे वथूर, पुणे, नाशिक वगैरे आणतात, तर बटाटी अशी स्पेसिफिक ठिकाणावर नाही येते की कसं काय?
आग्रा आग्रा
अजून?
आग्रा, सुलतानगंज, सादाबाद.
अच्छा, इकडून बटाटी येते. सध्या बा बटाट्यांचा रेट कमी आहे, जास्त आहे, कसं काय?
तिथे जास्त आहे, इथे कमी आहे.
इकडे कमी झाला आहे, ए पी एम सी मार्केटमध्ये कमी आहे. मित्रांनो, सध्या जे बटाट्यांचा रेट आहे ना कमी आहे. जसं जसं पाऊस येईल तसं तसं रेट वाढत जाईल. तर मे महिना पूर्ण संपला आहे, आता फर्स्ट वीकमध्ये जूनच्या आसपास पाऊस यायला तयारी झाली आहे. आताच ढगाळ वातावरण झालेलं आहे. तर जसं जसं पावसाचा हे येईल तसे तसे जे कांदा, बटाटा, लसूण महाग होत जातील, बरोबर ना?
बरोबर.
आपल्या दुकानाचं काय आहे, नंबर काय आहे दुकानाचा? जर या की
एच दो सौ बीस, एच दो सौ बीस.
एच दोनशे वीस दादांचा नंबर आहे. तर इकडे यायचं असेल तुम्हाला तर इकडून पण कांदे तुम्ही घेऊ शकता. चला तर पुढे बघूया अजून. हे बघा, इथे पण ठेवले आहेत बटाटी. दादा कशी बटाटी?
बटाटे बावीस रुपये.
हे बघा बावीस रुपये. हे बघा दादा सांगतायत एकवीस रुपये. गोणीच घ्यावी लागेल ना दादा?
हे अठरा रुपया लगा द्या तुम्ही. हे देखो इथे सामने काय म्हणते दादा?
गोणीच घ्यावी लागेल ना. आणि कांदे कसे आहेत? हे हे सोळा रुपये आणि हे एकोणीस रुपये. गोणीत साधारण म्हणजे गोणी किती, पन्नास साठ किलोची? पन्नास बावन्न त्रेपन्न किलोची गोणी.
तुमच्या समोर वजन आहे.
अच्छा, मार्केटची कशी काय, थोडी साती दिवस चालू असतं मार्केट कांद्याचं की कसं काय? थोडीफार
काय काय
मार्केट जे आहे ना हे साती दिवस चालू असतं. टायमिंग काय आहे?
संडेला बंद असतं.
संडेला बंद असतं A P M C market. Okay.
काय दिलं याला?
हे बघा मित्रांनो, पूर्ण कांदेच कांदे भरले आहेत, कांद्याच्या गोण्याच गोण्या भरलेल्या आहेत. पूर्ण नजर जाईल तिथपर्यंत कांदेच कांदे आहेत. कसे दादा?
कांदे हे चौदा रुपये,
चौदा रुपये. तो हा वीस रुपये.
वीस रुपये.
हा बघा, हा छोटा आहे जरासा, चौदा रुपये आणि तो वीस रुपये. हा कुठचा आहे? नाशिकचा? कसं काय? वथूर.
ओतूर
वथूरचा आहे. अच्छा,
गोळटा
काय म्हणाला याचा?
याच्यावर चौदा रुपये.
भोयटा काय म्हणाला?
हे बडा ह्याला गोष्ट बोलायला.
अच्छा, याला गोटा कांदा म्हणतात.
हा,
मित्रांनो हे बघा अजून एक समजलंय, ह्याला आहे ना गोटा कांदा बोलतात.
हे बा बारकी गुलटी, हे गुलटी.
बरोबर बरोबर, हा बार. आणि हे जे आहे ते गुंटी.
हा, आणि मोठा तीन आयटम असते.
अच्छा, हे बघा तीन प्रकारचे कांदे आहेत आता जे आता इकडे दादांनी दाखवले आहेत. हे बघा, ही काय ह्याला काय म्हणतात?
गोळता.
हा गोळता आणि हा गोटा मोठा, आणि त्याला काय म्हणाला?
हा मोठा मोठा कांदा.
मोठा कांदा. तीन प्रकारचे कांदे आहेत, तीन प्रकार, छोटा, मोठा त्यापेक्षा आणि त्यापेक्षा मोठा, असे तीन वेगवेगळी नाव आहेत. घ्यायची तर कशी गोणीच घ्यावी लागेल,
हा गोणी गेला. हे असं दहा किलो नाही, दहा किलो पाच किलो नाही नाही नाही.
आणि त्याच्या एकदा सुट्ट काय आहे ना, नाही देणार. चला पुढे बघूया. मित्रांनो इथे गोण्याच गोण्या लागल्या आहेत. बोली मित्रांनो पूर्ण मार्केटमध्ये तुम्ही बघू शकता कांदेच कांदे आहेत. इथे लसूण आहे. दादा काय भाव? हे बघा एकशे साठ रुपये लसूण. आणि हे जे हे करून ठेवले आहेत त्या, हे बघा हे पूर्ण सहाशे पन्नास. किती किलो असेल? पाच किलो सहाशे पन्नास रुपये. पुढे बघूया अजून काय काय आहे. हे बघा इथे बटाटी ठेवली आहे. कशी दादा बटाटी? हे बावीस रुपये, जरा मोठी आहे. आणि ही एकवीस रुपये. यांचं पण कसं असं किलोवर विकताय की गोणीच घ्यावी लागेल? गोणीच घ्यावी लागेल. मित्रांनो इथे पूर्णपणे गोणीच घ्यावी लागेल आपल्याला.
ले लो ले लो ले लो ले लो बीस रुपये ले लो ले लो, इक्कीस रुपये इक्कीस रुपये,
रिटेलमध्ये जर काय घ्यायचं तर वीस रुपये. हा बघा एकवीस रुपये. हा
ये बीस रुपये बीस रुपये, ये बीस रुपये बीस रुपये, हाँ बीस रुपये, तो इक्कीस रुपये.
हा वीस रुपये. पण तो एकवीस रुपये पुढे जो दिसतोय तो तो हा कोणता आहे?
हाँ सुपर सुपर. ओतूर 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 कांदा ओतूर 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 ओतूर
हा बघा हा पण वतूर आहे. पूर्ण मार्केटमध्ये फिरतोय ना आपण, तो वथूर वथूर नावाचाच कांदा पूर्ण मार्केट आहे.
ओतूर क्वालिटी.
आणि वथूरची क्वालिटी म्हणत कांद्यांमध्ये सगळ्यात चांगली क्वालिटी इकडे कांद्यांची तुम्हाला वथूरचीच मिळते.
ओतूरवाले आम्ही, ओतूरवाले प्रॉपर ओतूरवाले. हा
सगळ्यात जो चांगला कांदा असेल तो वथूरचाच कांदा असेल.
ओतूर जुन्नर ओतूर जुन्नर ओतूर जुन्नर जुन्नर.
वथूर जुन्नर तो कसा आहे?
एकवीस रुपये एकवीस रुपये सुपर.
एकवीस रुपये.
ठेवायचे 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 कांदे ठेवायचे.
अच्छा, ठेवायचे म्हणजे सहा महिने आता पावसाळ्यात जर पावसाळ्यात ठेवायची गॅरंटी.
सहा महिने गॅरंटी गॅरंटी फुल गॅरंटी सहा महिने.
मी इकडे मित्रांनो इकडे दादांकडे येत आहे ना तर सहा महिन्यांची पूर्ण कांद्यांची वॉरंटी देत आहे.
हा शेठ बोला ना.
दादा एकदा तुमचा गाला नंबर आणि सांगाल का?
हा मदन ट्रेडर्स, गाळा नंबर एक दोनशे अकरा, कांदा मार्केट,
मदन ट्रेडर्स एच दोनशे अकरा कांदा मार्केटमध्ये.
कांदा बाटा मार्केट.
Thank you दादा.
ओके धन्यवाद.
हा चौदा रुपये कांदा. आणि तो
ते खाद आहे हॉटेलसाठी आहे ते आठ रुपये.
अच्छा खा हॉटेल वगैरे साठी.
हा, हॉटेलसाठी आठ रुपये.
हे बघा मित्रांनो, दादांनी समोरून आपल्याला सांगितलंय हॉटेलमध्ये जो कांदा वापरला जातो ना, बघा काय प्रतीचा कांदा वापरला जातो, आठ रुपये. आणि तो ते पण मीडियम हॉटेलसाठी आठ रुपये.
ते पण मीडियम पण आठ रुपये हॉटेलसाठी. कोणाला मीडियम चालते, कोणाला मोठा चालते असं.
बरोबर.
ते रिटेलसाठी चौदा रुपये.
हे रिटेलसाठी चौदा रुपये. Thank you. मित्रांनो, इथे माझ्या मागच्या मागून ना रोड क्रॉस करून तिथे पण कांदे होते. आता रोड क्रॉस करून मी ह्या बाजूला आलोय. हे पण पूर्ण वाशीचं पूर्ण कांदा मार्केटच आहे. आता इकडे बघूया ह्या बाजूला काय रेट चालू आहे ते. हे बघा, इथे बटाटी ठेवली आहेत पूर्ण. अंकल कैसे, चाचा कैसे आहे? तेवीस रुपये आहे बघा हे बटाटे, तेवीस रुपये किलो. और ये बाजूवाला हे बावीस रुपये, जरा लहान आहेत त्याच्यापेक्षा. पुढे बघूया अजून कांदे वगैरे. पूर्णच्या पूर्ण मार्केट आहे ना, कांदा बटाटा पूर्ण भरलेला आहे, बघू शकता तुम्ही.
वो अंकल मेरी वीडियो
आज आहे बघ,
अंकल फैजान
क्या है तेरा नाम, कहाँ से आया फैजान?
गवंडी
गवंडी से इधर क्यों आया है?
आलू कांदा लेने।
आलू कांदा लेना है, किसके साथ आया? रुक. फैजान भेटलेला, फैजान आलू कांदा घ्यायला आलाय गोवंडीवरून. बघूया कांद्यांचा अजून काय रेट आहे. कैसे आहे? कसा? हे बघा अठरा रुपये आहे कांद्यांची साईज बघा.
अंकल तुम्हारी आईडी.
बोल.
युट्यूबवर टाका रे का आम्हाला पण घ्या ना.
हो हो हो. कुठून आला तुम्ही?
आम्ही नेरूळ.
नेरूळवरनं इकडे फक्त कांद्यांसाठी आलात.
हो.
आणि दरवर्षी येता ए पी एम सीमध्ये? आता पाऊस जवळ आलाय म्हणून आलात की कसं काय?
नाही, आम्ही नेहमीचे, आम्ही रिटेल होलसेलवालेच ना.
अच्छा, रिटेल होलसेलवाले इकडून घेऊन आपल्या ह्याच्यात विकतात.
हा, विकणारी एरियामध्ये.
आता सध्या रेट स्वस्त आहे कसं काय?
सध्याला मार्केट जास्त आहे पण नाही, नॉर्मल आहे, नॉर्मल आहे.
म्हणजे आता गेल्या महिन्यात पण जसं आलेला त्यापेक्षा ह्या महिन्यात कमी जास्त आहे.
हा सर, मध्ये एक्सपोर्ट चालू झाला होता ना, तेव्हा भाव वाढले ते, तर आता नॉर्मल आहे, आता एवढं काय नाही, नॉर्मल आहे.
हां, अच्छा, आता नॉर्मल रेट आहे.
हो.
मित्रांनो बघा किती सुंदर माहिती दिली आहे. काय म्हणालात नाव?
विशाल विशाल मिसाळ.
वि विशाल मिसळ याने चांगली माहिती दिली आहे. मध्यंतरी ना कांदा एक्सपोर्ट होत होता तेव्हा जे आपल्या रिटेल भाव आहे इकडे तो जरा जास्त झालेला. आता एक्सपोर्ट परत सरकारने बंद केलं आहे तर कांद्यांचा भाव परत कमी झाला आहे, बरोबर.
नॉर्मलमध्ये आलं.
आता हे जे आहे ना यांचा रोजचा धंदा आहे. इकडे आहे ना दर महिन्याला येतात ते कांदे घेतात आणि आपल्या रिटेल लोकलमध्ये विकतात. तर ह्यांना बरोबर अंदाज असतो की कधी कांद्यांचा भाव जास्त आला, कधी कांद्याचा. आता पावसात कांद्यांचा भाव परत वाढेल, थोडाफार वाढणार परत, कारण की आता
हा, थोडंफार वाढलं. सांग तू चाळीस रुपये किलो ना, तुम्हाला साठ रुपये किलो विकेल.
लागणार त्या गणपतीमध्ये.
हो बघा, आता इकडून समोरून सांगतात चाळीस रुपये किलो, पन्नास रुपये. म्हणजे कांदा आता तुम्हाला कापते वेळी नाही, घेते वेळी पण रडवणार आहे, बरोबर ना?
रडू द्या ना, फुकट घाला तेव्हा काय नाही.
ठीक आहे मित्रांनो, पूर्ण मार्केटमध्ये कांदेच कांदे आहेत. आणि आता सकाळची यांच्या धंद्याचा वेळ आहे, तर जास्त कोणी एंटरटेन करत करणार नाही आपल्याला. तरी पण त्यातल्या त्यात जे आपल्याला रेट सांगतात त्यांच्याकडून थोडंफार रेट आपण जाणून घेऊया. कशी दादा बटाटी? हे बघा बावीस एकवीस. इकडे दादांकडे बटाटी जास्त आहेत. हे बघा, हे बावीस रुपये. त्यातल्या त्यात चांगली बटाटी घ्यायची तर कोणता म्हणजे हे असेल?
तुम्हाला जसं पाहिजे, समजा लहान पाहिजे, मोठा पाहिजे, त्याप्रमाणे.
हां, अच्छा. जसं ना मित्रांनो, इथे जसे तुम्ही बटाटी पाहिजे तुम्हाला जी साईज पाहिजे. आता कसं असतं, कोणाकोणाचा धंदा असतो, कोणाकोणाला घरी वापरायला हवं असतं, कोणाकोणाला जशी खाता त्या प्रकारे तुम्ही बटाटी इकडे घेऊ शकता. फक्त बटाटी आहेत का आपल्याकडे?
हा, इथे फक्त बटाटे आहे, यांच्याकडे कांदा आहे.
बटाटी आहे. अच्छा, thank you. काय म्हणालात आपलं नाव?
राजेंद्र माने.
राजेंद्र माने. कसं काय रविवारी मार्केट बंद आणि बाकी दिवशी जर का काय आहे टायमिंग वगैरे?
बंद. टायमिंग तसं सकाळी सातला चालू होतं, संध्याकाळी सात वाजेपर्यंत.
अच्छा. आणि इकडे समजा आता लोकल एरियात वाशी मार्केट सगळ्यांना माहिती आहे, मुंबईत कोणाला वाशी मार्केट माहिती आहे.
मुंबईत कोणाला माहित.
बाकीच्यांना जर इकडे यायचं असेल जवळचं स्टेशन वगैरे किंवा असं काही आहे, सानपाडा स्टेशन इथं जवळचं स्टेशन वॉकेबल आहे का इकडून?
सानपाडा स्टेशन. वॉकेबल आहे.
वॉकेबल आहे. मित्रांनो बघा, माहिती दिली आहे जशी रविवारचं आहे ना मार्केट बंद असतं, बाकी वर्षाच्या आठवड्याचे सहा दिवस मार्केट चालू असतं. आणि जर तुम्हाला इकडे यायचं आहे तर जवळचं जे स्टेशन असेल रेल्वे स्टेशन ते सानपाडा असेल आणि ते तुम्हाला इथून वॉकेबल आहे किंवा तुम्ही शेअरिंग शेअरिंग ऑटो वगैरे करून येऊ शकता. आणि जास्त काही विचारायची गरज नाही, A P M C market आहे ना, कोणालाही जर तुम्ही रस्त्यावर विचारा ना कोणी आणून सोडेल तुम्हाला, बरोबर ना?
ए पी एम सीमध्ये तशी पाच मार्केट आहेत, पण तुम्हाला कुठल्या मार्केटला जायचं आहे त्याच्यावरती अवलंबून.
ओके, बरोबर. ए पी एम सीमध्ये बघा आता A P M C market एवढं मोठं आहे ना, भाजी मार्केट वेगळं आहे, फळभाजी मार्केट फळ वगैरे जे हे आहे ते वेगळं आहे, कांदा बटाटा लसूण वेगळं आहे. अशा प्रकारचे पाच प- वेगळ्या वेगळ्या प्रकारचे मार्केट इथे आहेत. तर तुम्हाला कोणत्या मार्केटमध्ये जायचं आहे ना ते पण डिपेंड करतं इकडे येण्यासाठी, बरोबर. Thank you दादा, खूप चांगली माहिती. हे बघा सगळे कांदेच कांदे पसरवले आहेत. किती मोठी उलाढाल होते बघा मित्रांनो.
ते आहे.
मार्केट है. क्यों आया इधर? अच्छा, माल इधर का उधर चल रहा है. तर मित्रांनो आजचा ए पी एम सी मार्केटचा कांदा मार्केटचा व्हिडिओ आज आपण इथेच संपवतोय. आजची कांद्यांची पूर्ण माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा मी पूर्ण प्रयत्न केलेला आहे. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या रविवारी पुन्हा कुठेतरी नवीन ठिकाणी.